नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के थकबाकी आणि घरभाडे भत्ता तसेच इतर लाभबाबत आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचारी पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. या बाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखी तीन टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थितीत सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून त्रेपन्न टक्के महागाई भत्त्याचा लाभ महागाई फरकासह लागू करण्यात येणार आहे. घर भाडे भत्ता. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक पाच दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार देयचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के असे घरभाडे भत्तेमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहे अशा वेतन त्रुटीचे निराकरण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदर अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. धन्यवाद.